आज मनपा सदस्य माननीय नगरसेवक विश्वजीत बुधवंत आणि मित्रमंडळ, जय नरसिंह मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक दुर्गा नवरात्र महोत्सवामध्ये मागील 22 तारखेपासून, म्हणजे ज्या दिवशी नवरात्राची सुरुवात झाली त्या दिवशीपासून भरपूर इथं उत्साह आहे आणि एवढा मुसळधार पाऊस होता. परभणीला सुद्धा मुसळधार पाऊस होता, अख्खा महाराष्ट्र तर पावसात भिजला होता, पण इथे इतकं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे विश्वजीत बुधवंत आणि मित्रमंडळाने की एक थेंब सुद्धा इथे पडला नाही. त्या दिवशी आमची डान्स कॉम्पिटिशन होती. दररोज भरपूर बक्षिसं डान्स कॉम्पिटिशनमध्ये आणि गरबामध्ये, दांडियामध्ये, रेसिपी स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, रेट्रो बॉलिवूडची थीम स्पर्धा आणि अशा वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन या दुर्गा महोत्सवात केलेलं आहे. आम्ही सगळ्या महिला मैत्रिणी खास नवरात्र लुकमध्ये, विशेष म्हणजे सध्या एवढी कामाच्या धामधुमीमध्ये आणि अशा या पावसाळी वातावरणात सुद्धा सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या विश्वजीत बुधवंत आणि मित्रमंडळाच्या या सार्वजनिक दुर्गा नवरात्र महोत्सवामध्ये अगदी नवरात्री लुकमध्ये सजून सवरून येत आहेत.
आजचा नवरात्र उत्सव हा महिलांचाच वाटतोय का?
हो, अगदी बिलकुल. इथे इतकं सिक्युअर्ड आणि सेफ्टी वातावरण आहे.
कुठला हस्तक्षेप जास्त कुणाचा नाही?
कुणाचाच नाहीये, ना पॉलिटिकल आहे ना मुलांचा आहे. सगळ्यात सेफली इथे वातावरण केलेलं आहे. त्यामुळे काय होतं की बिनधास्त मैत्रिणी सगळ्या जणी इथे मनसोक्त खेळण्याचा आनंद घेत आहेत. आज अष्टमीची रात्र आहे, आपण बघता एकही पुरुष इथे दिसत नाही, साऊंडवाले दादा सोडले तर. तर हे सेफ्टी वातावरण आहे. कुठलेच फोटो काढण्यात येत नाही आहेत, कुठलेच व्हिडिओ करण्यात येत नाही, बाहेरचे कुणी मुलं माणसं इथे नाही आहेत. त्यामुळे काय झालं की महिला अत्यंत बिनधास्त आणि विशेष म्हणजे सगळ्या समाजातल्या महिला आहेत इथे. म्हणजे वेगवेगळ्या जाती धर्माच्या आणि वेगवेगळ्या समाजातील सगळ्या महिलांचं एकत्रीकरण होतं. इतकं सुरेख होतं हे इथलं कार्यक्रम की असं वाटतं नवरात्र संपूच नाही.
नवरात्राचे नऊ रंग 9 दिवसात कसे वाटतात?
बिलकुल, नवरात्राचे नऊ रंग आणि रंगामध्ये नाहून गेलेल्या या सगळ्या मैत्रिणी म्हणजे स्टार प्लस किंवा एखाद्या मोठ्या चॅनलवरच्या एखाद्या शो सारखं दिसतंय, माहितीये? एखाद्या टॅलेंट शो मध्ये आपण कसं बघतो सगळं नियोजन, तितकं सुंदर. मला तर हे सगळं बघून असं वाटतं की राजश्री प्रोडक्शन असतं ना, त्यांचं भव्य दिव्य सेट, इतकं सुंदर हे सगळं वातावरण आहे.
सर्व श्रेय विशाल भाऊ यांना द्यायला काय
बिलकुल, सगळं श्रेय जे आहे ते माननीय नगरसेवक विश्वजीत बुधवंत यांना देण्यात येते. आणि हे फक्त मीच म्हणत नाहीये, इथले प्रत्येकाच्या तोंडी तेच वाक्य आहे, कारण इतकं मनसोक्त त्यांनाच खेळायला मिळते या सगळ्या याच्यामुळे.
अतिशय सुंदर महिलांसाठी एक सर्वसामान्य गृहिणी जे की वर्षभर आपल्या आपल्या कामात, परिवार, सगळ्याच गोष्टी सांभाळत असते आणि आज एकदम अतिशय छान ह्या वातावरणामध्ये प्रसन्न वातावरण आणि त्यातल्या सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची असते. काय सांगा?
आम्हाला रिस्पॉन्स ह्यावेळेस बराचसा खूप रिस्पॉन्स भेटला आहे. आता गेले यांचं 28वं वर्ष आहे माझ्या मिस्टरांचं, पण हे 3 वर्ष झाले आम्ही आपल्या कॉलनीमध्ये देवीचं स्थापना करतो आहोत.
जी, जी. बर.
तर सर्वांचा म्हणजे सर्व महिलांना एवढं सिक्युअर आणि छान, म्हणजे मला नंतरही म्हणजे 1-2 महिने कॉल आणि फोन आणि सर्व सुरू असते की बुवा सगळं खरंच ताई खूप छान, आम्हाला सिक्युरिटी अगदी एखाद्या वेळेस 12 वाजतात आम्हाला कार्यक्रमाला परफॉर्मन्सला. आणि प्रत्येकाचे जेंट्स म्हणजे कसं असतंय की सिक्युरिटीसाठी सोडत नाही, पण आपल्या इथे अक्षरशः आणून सोडतात सगळ्यांचे मिस्टर आणि बिनफिकीर घरी जातात. आणि 12 वाजताही जरी म्हटलं, आता त्या दिवशी आमचा डान्सचा प्रोग्राम होता, किती धोधो पाऊस होता आपल्याला माहिती आहे, 26-27 तारखेला तेवढ्या डान्समध्ये एवढं अख्खं आमचं मंडप भरलेला होता.
जी, जी, जी. वा वा. वॉटरप्रूफच केलेलं आहे ना? जी.
हो, पूर्ण काहीही प्रॉब्लेम आला नाही आपल्याला. आणि आपण ज्यांना थोडं दुरून आल्या होत्या त्यांना आपण घरपोच सुविधा दिल्या सर्व. म्हणजे इथे महिलांना काही आजपर्यंत 3 वर्ष झाले गेले काहीही प्रॉब्लेम आलेला नाही.
एक मिनिट, साकडं साकडं.
आणि सगळ्यांनी आम्हाला म्हणजे सिक्युअर असल्यामुळे रिस्पॉन्सही बराच भेटतोय. त्यामुळे आम्हाला जोपर्यंत आता आम्ही म्हणजे आम्हाला सगळ्यांचं
प्रत्येक महिलामध्ये एक दुर्गा असते, प्रत्येक महिलामध्ये सरस्वती आहे, लक्ष्मी आहे, सगळंच आहे. पण काय वाटतं वहिनी किंवा आज काय साकडं घालाल की महिलांच्या अनेक प्रश्न आहेत की महिलाही आज प्रत्येक क्षेत्रात काम करतात, आज वेगवेगळ्या रूपात आपण पाहतोय सगळ्यांना, काय सांगाल या निमित्तानं?
हो बरोबर बरोबर. म्हणजे महिला सगळीकडेच आहे, आघाडीवरतीच आहे.
जी, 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 जी.
पण म्हणजे कसं असतंय की हे फ्रीडम असं भेटत नाही महिलांना, सगळीकडे करिअरमध्ये कामामध्ये बिझी असतात.
जी, जी, जी. हम्म, हम्म.
आणि हे 10 ते 12 दिवस त्यांना म्हणजे एन्जॉय भेटतो आणि सगळं सोडून, काम सोडून, सगळं सोडून त्या अक्षरशः दुपारीही सर्वजण आवर्जून येतात,
भजन कीर्तन सब
जी, जी,
भजन कीर्तन सब.
बहुत एंजॉय किया सबने
जी.
हा,
बहुत.
काय साकडं घालाल देवीला, काय मागणी असेल?
देवीला मागणं असं काही नाही की बाबा देवीने सगळं
जी,
नहीं,
आम्हाला सुखात ठेवावं,
जी, जी.
हम
जी.
सगळ्या कॉलनीमध्ये सगळ्यांना म्हणजे अख्ख्या परभणीला
मांगे देवी को विश्व बुधवंत हर साल आए.
एक मिनिट, एक मिनिट. एक जी, जी.
सिक्युअर ठेवावं असं देवीला काही नाही.
निश्चित.
कारण देवीने आजपर्यंत असं मागण्यासारखं मला काही <laughs> गरजच पडू दिली नाही.
जी, जी, जी. सगळं भेटलं, सगळं समाधान आहे. ठीक आहे, धन्यवाद.
बहुत बढ़िया, एकदम सुपर. सब प्रोग्राम बहुत खास हुए एकदम. किरण वहिनी रहो, प्रतिमा वहिनी रहो, बहुत ज़्यादा मेहनत लिया और सब मतलब लेडीज ने बहुत इंजॉय किया, टू मच इंजॉय किया, मस्त मजा आया सबको.
जी, जी, जी. आपने क्या पार्टिसिपेट बोल के क्या किया अभी आपने?
नहीं, हम रोज दांडिया है, भजन है, कीर्तन है, रात में डांस वगैरह सब हमारा प्रोग्राम.
अच्छा, अच्छा, अच्छा. आजकल के जो युवा है सभी इसमें ज्यादा ही पार्टिसिपेट लेते हैं, लेकिन आपका उत्साह बहुत दिखता है, क्या कहना क्या?
नहीं, व्यवस्था इतनी अच्छी है, मतलब सेफ है, नियर है और फैमिली के जैसे है हमारे विश्वजीत बुधवंत और सब सेफ ही है और नियर है, मतलब सब बढ़िया है एकदम.
जी, जी, जी. हाँ, नो. ठीक है, चलो.
मागील 3 वर्षापासून हा प्रोग्राम होते आणि मी प्रत्येक कार्यक्रमात मी भाग घेते. आजपर्यंत मी कधीच लग्नानंतर स्टेजवर आले नाही, पण इथं मी 3 वर्षापासून डान्स परफॉर्मन्स करत आहे आणि मला खूप आनंद.
कुठला डान्स केला वहिनी यावेळेस?
मी यावेळेस आंबेचा जोगवा या गाण्यावरती
बरोबर नाही, असं का होतं की लग्न झालंय, मुलं बाळ झाले, मग वाटतंय अनेक जणांचं असं म्हणणं आहे, आता काय करायचं? तुम्हाला यावर काय वाटतंय बरं?
बरेच परिवारातलं सगळ्यांचं जवळच्यांचं म्हणणं आहे ते, पण तुम्ही मनसोक्तपणे असं काय असं हां, जी, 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 जी.
मनसोक्तपणे महिलांना जगायला मिळत नाही, या माध्यमातूनच महिला जगून घेतात.
म्हणजे आपली भारतीय संस्कृती अशी की पहिल्यापासूनच महिलांना जास्त म्हणजे स्वातंत्र्य मिळालेलं नाही, पण आता वरचेवर समजा जसं जसं हे होत जाईल, आता जे
हं, हो, हो. जी, जी. पण इथं आल्यानंतर वाटलं स्पर्धा झाल्या, छान वाटलं.
हो हो, खूप छान वाटलं गेल्यानंतर.
आयोजन कसं वाटलं?
खूप सुंदर आयोजन केले विश्वजित भैयांनी.
अच्छा, बरं.
मी त्यांच्या मनापासून.
छान छान दिला की 8 वर्षाच्या लेकरापासून, 5 वर्षाच्या लेकरापासून, आम्ही आज 65 ते 66 वर्षाची आहे, तोपर्यंत आम्हाला इतका आनंद कधीच आयुष्यात मिळाला नाही तेवढा आम्हाला आनंद मिळाला आहे याचं स्वतंत्र.
तुम्ही कशा कशात भाग घेतला?
मी तर जवळजवळ आता सकाळी भजन असते आमचं दुपारी 3 ते 6 मध्ये, परत संध्याकाळी 8 वाजता आले की आम्ही सगळेच मी तर भाग घेते.
हं, हं.
त्यातल्या आता प्रणिता मॅडम तर एवढं सुंदर घेते आणि किरण यांचं तर म्हणजे ते योगदान आहेच त्याच्यामध्ये. त्या प्रणिता मॅडमनी सुद्धा आम्हाला इतकं छान म्हणजे शिकवलं आणि इतकं छान उत्स्फूर्त केलं, म्हणजे उत्साहित केलं आम्हाला. म्हणजे आम्ही या वयाचे आहे तरी आम्ही नाचू शकलो त्या कार्यक्रमामध्ये.
वाह! वाह!
म्हणजे या काउन्सिलर सगळ्यांचं म्हणजे मी अभिनंदन करते आणि विश्वनाथ सगळ्यांना.
ठीक. Okay, okay.
अनेक मंडळ आहेत, पण जी इथे जी सिक्युरिटी आहे
हं, हं.
हं, हं.
महिलांसाठी आणि जे प्रोग्राम आयोजन केलेलं आहे ते अतिशय उत्तम आहे. आणि विशेष म्हणजे आमची मैत्रीण किरण ही खूप वैयक्तिक लक्ष देते आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे ती खूप व्यवस्थितपणे लक्ष देते, काळजी घेते सगळ्यांची पर्सनली. काही कमी जास्त वाटलं तर फोन करून विचारते, सांगते. त्यामुळे आम्हाला इथे अगदी छान वातावरणात हे मी बऱ्याचशा स्पर्धेत भाग घेते.
तुम्ही कुठल्या-कुठल्या स्पर्धेत सहभाग घेतला?
तर मी यावर्षी थोडे कमी घेतलं.
पारितोषिक मिळालं? अच्छा, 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 अच्छा.
मागच्या वर्षी मात्र 7 बक्षीस मिळाले मला.
अच्छा.
हा, यावर्षी तब्येत बरोबर नसल्यामुळे थोडे कमी.
नाही, एकदम आता आपण पाहिलं की आपल्या परभणीसारख्या या परिसरात अतिशय चित्रपट जसा असतो तशा पद्धतीचं आयोजन होतंय. हे याच्यामध्ये सेटअप उभारल्यासारखं खूप कसं वाटलं यामध्ये?
सेटअप उभारलेला आहे.
इथे काही म्हणजे अगदीच खूप छान आहे.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना जी सिक्युरिटी पाहिजे असते
हं.
हं.
तो महत्त्वाचा मुद्दा इथे मी मांडू इच्छिते की ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही लहान असो मोठ्या असो, अगदी वया म्हणजे 65च्या वयापर्यंत सुद्धा लेडीज अगदी बिनधास्त डान्स करतात, एन्जॉय करतात, प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात. ही परभणीकरांसाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि हीच मला
बुधवंत साहेब आणि किरण वहिनी यांच्याबद्दल काय सांगाल?
<laughs> त्या दोघांबद्दल तर म्हणजे छानच आहे.
जी.
त्यांच्यामुळेच हे परभणीतल्या लेडीजला म्हणजे आम्हाला खूप छान एक प्लॅटफॉर्म मिळाला की आमच्यातील जे सुप्त गुण आहेत, सगळ्याच महिलांमध्ये गुण असतात, पण ते आपल्याला समोर एक्सपोज करण्यासाठी काहीतरी एक प्लॅटफॉर्म आवश्यक असतो.
जी, जी.
तर तो विश्वजित दादानी आणि किरण ताईंनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळ्याच श्रीरामनगर महिला मंडळ आणि आजूबाजूच्या आम्ही, मी विकासनगरमध्ये राहते, तर आम्ही सगळ्याच जणी तिचे खूप आभारी आहोत की तिने इतक्या सुंदर पद्धतीने हा प्रोग्राम अरेंज केला आणि आम्हाला सगळ्यांना हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
Okay, thank you.
त्याबद्दल दोघांचे खूप खूप धन्यवाद.